ते 8 खाते जे आहे, 8 फूट मार्ग होतो, 8 फुटात सेपरेट बांधला गेला आहे.
सरपंच, काय सांगाल?
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियान शिबिर आयोजनाअंतर्गत लोकशाही दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेतून माननीय तहसीलदार शेलार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी एक दीपक गुणवरे यांचा आदेश वितरित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम या शासनाने घेऊन गावस्तरावरच लोकांना त्यांच्या सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सरकारचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
खडकी ग्रामपंचायत या ठिकाणी आज आपण आहोत आणि खडकी गावातील कट्ट्यावर गावातले ग्रामस्थ बसलेले आहेत आणि बरेचसे ज्येष्ठ नागरिकही आहेत. मग गावातली परिस्थिती कशा प्रकारे आहे आणि कट्ट्यावर काय नेमक्या गप्पा चालतात तुमच्या? कट्ट्यावर काय रंगतंय?
मी ज्येष्ठ नागरिकच आहे आणि मी सेवानिवृत्त कर्मचारी पण आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्यांना काय अडीअडचणी आल्या किंवा कशाने काय करायचं ही त्यांना मी माहिती सखोल देतो.
ओके. लोकशाही दिनामध्ये सर्व नागरिकांचे कामांबाबत माहिती घेऊन त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न केला जात आहे. या ठिकाणी बऱ्याचशा नागरिकांचे प्रश्न तत्काळ मार्गी लागावात या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सर्व दौंड तालुक्यातील शासकीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी महावितरण विभाग, त्याचप्रमाणे दौंड तालुका लोकशाही दिन पुरवठा विभाग, त्याचप्रमाणे निवडणूक विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग या ठिकाणी उपस्थित आहे. लोकशाही दिन या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. खडकी या ठिकाणी दिले आहेत आणि आपापल्या अडीअडचणी शासन दरबारी मांडून माननीय तहसीलदार यांच्या माध्यमातून आपल्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर आम्ही सर्वच कार्यकर्त्या 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना म्हणजे सर्व सेवा पुरवतो. म्हणजे सामाजिक, त्यांचं सामाजिक, शारीरिक, मानसिक, बौद्धिक अशा लसीकरण वगैरे म्हणजे आरोग्य तपासणी हे सगळंच त्यांच्या सेवा आम्ही त्यांना पुरवतो. आणि गरोदर माता, स्तनदा माता यांना आहार, त्यांच्या आहाराचं म्हणजे विशेष महत्व, सगळं जे काय आहे कडधान्य, उसळी हे सगळं म्हणजे व्यवस्थित आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
नाव काय तुमचं?
माझं उषा दत्तात्रय शिंदे.
काय काम करता?
हरिजन वस्ती अंगणवाडी कार्यकर्ते.
आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र रावणगाव खडकी उपकेंद्र मार्फत आलेलो आहोत. आम्ही आज लोकशाही दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी गाव पातळीवरील जे लाभार्थी आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढायचे राहिलेले वंचित असतील त्या लाभार्थ्यांचा शोध घेऊन आम्ही त्यांचे प्रधानमंत्री आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढत आहोत. आणि साधारणतः एक 16 कार्ड आतापर्यंत सकाळपासून काढून झालेले आहेत आणि लाभार्थ्यांचा यासाठी खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. याद्वारे लाभार्थींना आयुष्यमान भारत कार्ड काढल्यानंतर त्यांना अनेक आजारावरील उपचारांसाठी 5 लाखापर्यंत मोफत उपचार शासकीय हॉस्पिटल मिळणार आहेत.
योजनेतून मिळणार आहेत. खडकी रावणगाव या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि खडकीमध्ये ह्या आशा स्वयंसेविका अतिशय उत्कृष्ट काम करत आहेत आणि त्यांनी आज केलेल्या कामाचा आढावा थोडक्यात सांगितलेला आहे. हे खडकी गावचे आशा स्वयंसेविका शासनाची योजना राबवण्याचं काम करत आहे. लोकशाही दिनामध्ये कृषी विभागाचे अधिकारी आहेत, काय सांगाल साहेब? कृषी विभागाच्या शासनाच्या योजना काय आहेत नेमक्या नागरिकांसाठी?
लोकशाही दिनामध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना, सर्व योजना ह्या ऑनलाईन राबवल्या जात आहेत. त्यासाठी महाडीबीटी नावाची वेबसाईट शासनानं सुरू केली आहे. शेतकरी बंधूंनी ॲग्रिस्टॅकचा ID आपला तयार करावा आणि आधार कार्ड घेऊन तो ID तयार केल्यानंतर महाडीबीटीमध्ये तुम्हाला लॉग इन करता येतं. लॉग इन केल्यानंतर सर्व योजना एकाच पोर्टलच्या खाली कोणतेही डॉक्युमेंट्स तुम्हाला न देता अप्लाय करता येते.
आता या लोकशाही दिनामध्ये तुमच्याकडे किती शेतकरी आलेत का? भेट झाली का तुमची?
हो.
किती शेतकरी आलेत?
PM किसान.
PM किसान योजनेबाबतच आम्हाला विचारण्यासाठी शेतकरी आले. बाकी इतर विभागासाठी, इतर योजनेसाठी नाही कोण.
म्हणजे याचा अर्थ आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या विभागाकडून ज्या काही योजना आहेत त्या नागरिकांपर्यंत माहीत नसल्यामुळं आज इतका मोठा इथं कार्यक्रम चालू आहे, परंतु फक्त 3 शेतकरी तुम्हाला भेटलेत.
म्हणजे काय म्हणायचं सर की योजना ऑनलाईन असल्यामुळं काहीच अडचण येत नाही शेतकऱ्यांना. फक्त PM किसान जी योजना आहे का नाही, त्यात कोणाचे प्रॉब्लेम येते, तेच मेन प्रॉब्लेम त्याचेच येतात. पण इतर योजनेला कारण तुम्ही फोनवर किंवा इतर संपर्क करून सगळ्या योजनांचं त्यांच्या शंकेचं निरसन होतं.
आता जे अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे झालंय, तर त्या संदर्भामध्ये काय तुमच्याकडे असतं का?
अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण करून आम्ही तशी यादी दिलेली आहे, त्याचा रिपोर्ट पण दिलेला आहे. आणि जेवढे शेतकऱ्यांचे अर्ज आपल्याकडे प्राप्त झाले त्या प्रत्येक शेतकऱ्यांचे पण पंचनामे करून त्याची यादी तयार केलेली आहे.
लोकशाही दिन या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. खडकी या ठिकाणी आणि आपापल्या अडीअडचणी शासन दरबारी मांडून माननीय तहसीलदार यांच्या माध्यमातून आपल्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. खडकी ग्रामपंचायत या ठिकाणी आज आपण आहोत आणि खडकी गावातील कट्ट्यावर गावातले ग्रामस्थ बसलेले आहेत आणि बरेचसे ज्येष्ठ नागरिकही आहेत. मग गावातली परिस्थिती कशा प्रकारे आहे आणि कट्ट्यावर काय नेमक्या गप्पा चालतात तुमच्या? कट्ट्यावर काय रंगतंय? वारकरी संप्रदायाचा मोठा हा तुमच्याकडे आहे का दिंडी?
खडकीची दिंडी आहे.
काय आहे दिंडीचं नाव काय?
भैरवनाथ. भैरवनाथ.
किती लोकांची दिंडी आहे?
150-200 असतात, 200 लोक असतात.
हा, मग ती डायरेक्ट पंढरपूर पर्यंत जाते.
डायरेक्ट तुकाराम महाराजाच्या पालखी बरोबर असते.
तुमचं नाव काय?
नामदेव काळभोर.
तुमचं दादा? जाधव. तुमचं? तुमचं दादा, तुमचं तुमचं सांगा.
मध्ये राहिलं.
बरोबर. हे सर्व खडकी ग्रामस्थ आहेत या ठिकाणी. सांगा की.
हा, रामचंद्र देवराम उबाळे.
उबाळे. बरोबर. कसं काय कट्ट्यावर तुम्हाला इथंच असता का तुम्ही?
करमणूक करतो, एकमेकाला बोलतो, काय चुकदुक असलं ऐकून घेतो. काय आपल्याला काय कोणत्या गोष्टीची माहिती असती मला, तर मी त्यांना ती समजून सांगतो. हा,
आमच्या इथं ज्येष्ठ नागरिकांचा एक संघ आहे आणि त्या ज्येष्ठ नागरिकांना काय काय शासनाकडून सुविधा मिळतात, तर ते आमच्या इकडे एक संघटनेच्या वतीने काम केलं जातं. तर तुमच्याकडे असं काही ज्येष्ठ नागरिक संघ आहे का?
संघ नाही, नाही, इथं नाही.
बरोबर. ज्येष्ठ नागरिकांना बऱ्याच शासनाच्या सुविधा आहेत, अर्ध तिकीट आहे किंवा काही पेन्सिलमध्ये काही बऱ्याचशा योजना आहेत.
नाही, हे ज्येष्ठ नागरिकांना भरपूर सुविधा आहेत, परंतु मी ज्येष्ठ नागरिकच आहे आणि मी सेवानिवृत्त कर्मचारी पण आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्यांना काही अडीअडचणी आल्या किंवा कशाने काय करायचं ही त्यांना मी माहिती सखोल देतो.
ओके.
हा हा आणि वेगवेगळ्या मार्गाने त्यांना जाऊ न देता रोखतो की ह्या चुकीचं काम करता तुम्ही, की अमक्या ठिकाणी जा तुम्ही, तुमचं काम होईल, असा मी मार्ग दाखवतो, सल्ला देतो, असं काम करतो.
मार्ग लागेल.